अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सरकारी ऊर्जा कंपनीच्या शेअर्समध्ये तुफान तेजी. 15 टक्क्यांच्या भरघोस वाढीनंतर गुंतवणूकदार मालामाल. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर SJVN कंपनीच्या शेअर्सनी उच्चांक गाठला. ट्रेडिंग सुरू झाल्यानंतर लगेचच 52 आठवड्यांच्या उच्चांकाला स्पर्श केला. शुक्रवारी SJVN कंपनीच्या शेअर्समध्ये 129 टक्क्याने वाढ झाली. 14 टक्क्यांच्या वाढीसह शेअर्स 146.30वर जाऊन पोहोचला. गेल्या एक वर्षामध्ये SJVN कंपनीच्या शेअर्समध्ये तब्बल 74 टक्क्यांनी वाढ झालेली दिसून येते. SJVN कंपनीमध्ये सरकारची 80% भागीदारी असून केंद्र सरकार आणि हिमाचल प्रदेश सरकारचा संयुक्त उपक्रम आहे. डिसेंबर 2023च्या अखेरीस सरकारचे या कंपनीमध्ये 81.85% भांडवल होते. मित्रांनो, तज्ज्ञ लोकांच्या मते अजूनही या कंपनीच्या शेअर्समध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कोणत्याही कंपनीच्या शेअर्समध्ये investment करण्याआधी तज्ज्ञ लोकांचा सल्ला जरूर घ्यावा, कारण पैसा तुमचा, जोखीम तुमची. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.